बोल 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 बोल.
जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही तो कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप. आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रात साजरी करण्यात येत आहे. मी तुम्हाला शिवजयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे. तलवार तर प्रत्येकाच्या मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, छत्रपती शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. माझ्या राज्याच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण होतं, पण शंभर टक्के संरक्षण होतं. नव्हते आमदार, नव्हते खासदार, पण सुखी होता महाराष्ट्र माझा, पण सुखी होता महाराष्ट्र माझा. कारण कारण की ते राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचेच होते, छत्रपती शिवाजी महाराजांचेच होते. आज पाकिस्तानसारखे देश आपल्या देशावर आक्रमण करायला, पण गरज आहे छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होण्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होणे हे खूप सोपे आहे, कारण मनगटात ताकद आणि रक्तात देशभक्ती होई. मग बघा तर घराघरा शिवबा निर्माण होतो, शिवबा निर्माण होतो. माझा लाख मोलाचा राजा याच मातीत मुघलांशी याच मातीत लढ, याच मातीत लढला. म्हणून मला असं म्हणावे वाटते की जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. म्हणून माझे दोन शब्द संपले. जय हिंद, जय भारत.